Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे 1 BHK flat केवळ 15.99 लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील यांनी अखंड महाराष्ट्रात खळबळ उडवून दिली आहे. उद्धवजी ठाकरे यांचे थेट मुख्यमंत्री म्हणून बॅनर लावून चंद्रहार पाटील यांनी शिंदे गटाला खुलं आव्हान दिलंय. केवळ खानापूर मतदारसंघातच नव्हे, तर अखंड महाराष्ट्रात या बॅनरची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. विट्यात या बॅनरबाजीमुळे चंद्रहार पाटील आगामी काळात विरोधकांना जोरदार टक्कर देण्याच्या तयारीत असल्याचे दिसून येत आहे. माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्यावर वाढदिवसानिमित्त अखंड महाराष्ट्रातून शुभेच्छांचा वर्षाव होत असताना उद्धवजी ठाकरे यांचा वाढदिवस डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहारदादा पाटील यांच्यामुळे चांगलाच चर्चेत आला आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहारदादा पाटील आणि त्यांच्या समर्थकांनी विट्यात मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे अशी बॅनरबाजी करत अखंड महाराष्ट्रातील राजकीय पटलावर मोठी खळबळ उडवून दिली आहे. चंद्रहारदादा पाटील हे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे अत्यंत निकटवर्तीय राहणाऱ्या स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात.
परंतु गेल्या लोकसभा निवडणुकीत चंद्रहार दादा पाटील यांचा दारुण पराभव झाल्याने आपल्यासोबत दगाफटका झाल्याच्या भावनेतून चंद्रहार पाटील समर्थक सध्या चांगलेच आक्रमक असल्याचे दिसून येत आहेत. एवढेच नव्हे तर त्यांचा हा आक्रमकपणा माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर जगजाहीर झाला आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाला झुगारून चंद्रहार पाटील आणि त्यांच्या समर्थकांनी आपला मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे असल्याचे बॅनर लावून खानापूर मतदारसंघासह अखंड महाराष्ट्रातील शिंदे गटाला थेट आव्हान दिले आहे. चंद्रहार पाटील यांचा अखंड महाराष्ट्रात एक मोठा चाहता वर्ग आहे. त्यामुळे चंद्रहार पाटील यांनी एकनाथ शिंदे गटाला दिलेले आव्हान हा सध्या चांगलाच चर्चेचा विषय बनला आहे. तर खानापूर मतदारसंघातील शिंदे गट अर्थात बाबर समर्थकांना देखील चंद्रहार दादा पाटील यांनी या बॅनरबाजीच्या माध्यमातून थेट आव्हान दिल्याचे पाहायला मिळत आहे. तर गेल्या लोकसभा निवडणुकीत मोठ्या पराभवाचा सामना करणारा चंद्रहार पाटील नावाचा जखमी वाघ विरोधकांचा वचपा काढण्याच्या तयारीत असल्याची देखील परिसरात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. प्रसाद पिसाळ यांच्यासह Geo Marathi News, विटा. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.